शाळा सुटल्यानंतर घराबाहेर पडलेला 7 वर्षीय चिमुकला खेळता खेळता एका खड्ड्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी 10 वर्षीय बहिणीने देखील भरलेल्या डबक्यात उडी मारली. मात्र पाणी जास्त असल्यामुळे दोघांचाही बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील बजाज नगरमध्ये घडली आहे. समर्थ राहुल देशमुख वयवर्ष 8 आणि चैताली राहुल देशमुख वयवर्ष 10 अशी मृत्युमुखी पडलेल्या चिमुकल्या बहीण भावंडांची नावे आहेत. या घटनेमुळे देशमुख कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल देशमुख पत्नी आणि 2 चिमुकल्यांसह वाळूज महानगरातल्या बजाज नगरमधील इंद्रप्रस्थ कॉलनीमध्ये भाड्याने राहतात. त्यांना चैताली आणि समर्थ ही 2 मुले. चैताली चौथीत तर समर्थ दुसऱ्या वर्षात शिकत होता. गुरुवारी 14 डिसेंबरला दुपारी 3 वाजेच्या सुमारास दोन्ही चिमुकले शाळा सुटल्यानंतर खेळण्यासाठी MIDCच्या मोकळ्या भूखंडावर गेलेले होते. भूखंडावर मुरुम उत्खनन केल्याने भला मोठा खड्डा पडलेला होता. या खड्ड्यात 10 ते 15 फूट पाणी साचलेलं आहे. दरम्यान खेळता खेळता समर्थ पाण्यात पडला आणि त्याला वाचवण्यासाठी चैतालीने देखील पाण्यात उडी घेतली.